तो की ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला एकत्रित करून स्वराज्य निर्माण केलं आणि त्याच धर्तीवरती हे शहर या ठिकाणी गुन्ह्यागोविंदाने नांदताना आपल्याला बघायला मिळत आहे. आणि त्या ठिकाणी जर आपण पाहिलं, मला वाटतं तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात पाहणी सुद्धा केलेली आहे आणि अनेकांनी त्या ठिकाणी जाऊन सुद्धा तो सगळा त्या ठिकाणी अतिक्रमण कुणाचं आहे, काय काय आहे, तिथली परिस्थिती सगळ्यांनी पाहणी केली. मला वाटतं की त्या ठिकाणी फक्त मुस्लिम बांधवांचंच अतिक्रमण नाही आहे, त्या ठिकाणी अनेक इतरही जाती धर्मांचे अतिक्रमण त्या ठिकाणी आहेत. मग हे नेमकं देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेब ह्याला का पाठीशी घालतायत नेमकं? हेच वक्तव्य जर इतर जाती धर्मातल्या लोकांनी केलं असतं किंवा अजून काही वेगळंही केलं असतं तर यांनी काय केलं असतं, त्याच्यावर तात्काळ कारवाई करायचे आदेश दिले असते. आता हेच मला वाटतं की बघा, काल परवा सुद्धा त्याने एक वक्तव्य केलं तिकडं सांगलीला की या पोलीस खात्यांना, पोलीस खात्याच्या पोलीस अधिकाऱ्यांना जर का लय हे झालं, माज वगैरे आला तर त्याची अशी बदली करू की त्याचा बायकोशी सुद्धा संपर्क होणार नाही, फोन होणार नाही. म्हणजे इतकं विचित्र विधान हे नेहमी करतंय. किंवा यांच्या पोळ्या भाजायच्यात का? आता हे नितेश राणेंचा जर इतिहास पाहिला आपण, हे नितेश राणे नेहमी वादग्रस्त वक्तव्य करतात. माझ्या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला सुद्धा आपल्या ह्या माध्यमातून विनंती आहे की असल्या आमदारांना खरं तर या आमदारकीमधून सुद्धा हाकलून दिलं पाहिजे, त्यांच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. शासकीय नियमानुसार ज्या काही त्याच्यामध्ये जे काही अतिक्रमण असेल ते निघेल त्या ठिकाणी, त्याच्यामध्ये कुठलाही समाज कुणाचंही समर्थन करत नाही, अगदी मुस्लिम समाज सुद्धा करत नाही. मग हे नेमकं कशासाठी चाललंय हे? काही ह्याच्यामध्ये जातीय दंगली घडवून मग ह्याच्या उद्याच्याला मतदान घ्यायचेत का ह्यांना? पाठीमागच किंवा ह्यांच्या तर कालच सोळा तारीख होती, सोळाच तारखेला त्याचा ते म्हणजे ते जागा मोजणी किंवा फायनल करणं हे सगळं प्रशासन त्या ठिकाणी जाहीर करणार होतं. मग ते काय झालं नेमकं, ते कशामुळं वीस तारखेवर गेलं पुढं? मग कुणाचे फोन आले का त्या प्रशासनाला किंवा कुणाचा दबाव आलाय का की ही पुढं ढकला आणि त्याच्यामधनं मग पुढं काहीतरी घडलं पाहिजे, असं कुणाचं काहीतरी ह्याच्या पाठीमागं काहीतरी षडयंत्र असेल का, असे मला शंका आहे मनामध्ये.
छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीरश्री मालोजीराजे भोसले, इंदापूर येथे त्यांची गडी आहे, वास्तव्य असलेले एक ठिकाण आहे, समाधी आहे. साधारण एक दोन दिवसात खूप चर्चा होते ती वीरश्री मालोजीराजे भोसले यांच्या गडीवरील अतिक्रमणाची. त्याचं कारणही तसंच आहे. एक साधारण दोन तीन दिवस झाले एक पोस्ट फिरते, या पोस्टवर निलेश राणे येणार आहे असं समजतंय आणि बरंचसं काही त्यात लिहिलेलं आहे. खरं तर वेगवेगळ्या पक्षांनी आपापली भूमिका याविषयी स्पष्ट केलेली आहे आणि आपली भूमिका काहींनी विरोध केलेला आहे, काहींनी समर्थन केलेलं आहे. परंतु या महत्त्वाच्या विषयात महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाला काय वाटतं? कारण आत्ताच मध्यवर्ती ठिकाणी त्यांचं कार्यालय जे आहे त्या कार्यालयात त्यांची बैठक झाली आणि या बैठकीत या त्या पक्षाचे सर्वेसर्वा संजयजी सोनवणे हे उपस्थित होते. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की हा, हा नक्की विषय ते कशा पद्धतीने पाहतात, त्यांच्या पक्षाची याविषयी काय भूमिका आहे. सोनवणेजी, पहिल्यांदा तर तुमचं स्वागत आहे.
गडी हा विषय आता चर्चेत आलेला आहे. अठरा तारीख म्हणजे मला वाटतं उद्याच, उद्या नितेशजी राणे येणार आहेत. कसं पाहता याकडे?
कसं आहे की या इंदापूर शहरामध्ये श्रीमंत मालोजीराजे भोसलेंचं वास्तव्य या इंदापूर शहराला लाभलेलं आहे आणि हे एक ऐतिहासिक शहर आहे आणि या शहरामध्ये सर्व जाती धर्माची लोकं या ठिकाणी राहतात, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जरी सर्व जातीची लोकं या ठिकाणी राहत असली तरी यांच्यामध्ये कधीही कुठलेही वादविवाद कधी झालेले नाहीत. अतिशय शांततेनं हे शहर या ठिकाणी आपल्याला राहिलेलं पाहायला मिळालेलं आहे. परंतु आत्ता या ठिकाणी मी काही पोस्ट पाहिल्या, त्या पोस्टवरती काही चुकीची म्हणजे शब्द त्या ठिकाणी त्या पोस्टवरती टाकण्यात आलेला आहेत. त्यामध्ये कट्टरपंथीयांचे जिहादी अतिक्रमण असं त्याच्यावरती उल्लेख केला आहे. खरं तर हे चुकीचं आहे असं लिहिणं. मला असं वाटतं की जर आपण जर का त्या गडीच्या परिसरामध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे त्या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर मग सगळेच या गावामधील जे काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे सगळी जी काही मंडळी आहेत या सगळ्यांचंच असं म्हणणं आहे की जे काही रेकॉर्डली अतिक्रमण येतं आहे ते त्या ठिकाणी काढण्यासाठी कोणीही विरोध करणार नाही किंवा उद्या जो मोर्चा निघणार आहे ह्या मोर्चाला सुद्धा कोणाचा विरोध असण्याचं काही कारण नाही. परंतु जर या अशा पद्धतीच्या पोस्ट तयार करून जर तुम्ही जातीय द्वेष या ठिकाणी जर पसरवणार असाल आणि गुन्ह्यागोविंदाने जी लोकं या ठिकाणी स सर्व जातीची अठरा पगड जातीची लोकं या ठिकाणी राहत आहेत आणि ह्यांच्यामध्ये जर का वाद निर्माण करण्यासाठी जर कोण बाहेरून येणार असेल आणि चुकीच्या पद्धतीचं जर कोण काही करणार असेल त्याचं कदापि हा इंदापूर शहर किंवा हा तालुका कधी सहन करणार नाही. कारण आजपर्यंत आम्ही नेहमी सांगतो की ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला एकत्रित करून स्वराज्य निर्माण केलं आणि त्याच धर्तीवरती हे शहर या ठिकाणी गुन्ह्यागोविंदाने नांदताना आपल्याला बघायला मिळत आहे. आणि त्या ठिकाणी जर आपण पाहिलं, मला वाटतं तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात पाहणी सुद्धा केलेली आहे आणि अनेकांनी त्या ठिकाणी जाऊन सुद्धा तो सगळा त्या ठिकाणी अतिक्रमण कुणाचं आहे, काय काय आहे, तिथली परिस्थिती सगळ्यांनी पाहणी केली. मला वाटतं की त्या ठिकाणी फक्त मुस्लिम बांधवांचंच अतिक्रमण नाही आहे, त्या ठिकाणी अनेक इतरही जाती धर्मांचे अतिक्रमण त्या ठिकाणी आहेत. पर त्याच्यामध्ये जे बेकायदेशीर असतील, जे काही गव्हर्नमेंटने जे काही त्याला नियम अटी घालून दिलेले आहेत की जी ते रेकॉर्डले आला असेल, जे काही मोजणी वगैरे करून, ते सगळ्यांचं मला वाटतं की मुस्लिम बांधवसुद्धा आम्हाला भेटले, त्यांनी सुद्धा सांगितलं की बाबा जर त्याच्यामध्ये अतिक्रमण तसं असेल तर ते कुणीच त्याला समर्थन करणार नाही. मग मुस्लिम बांधवांचं सुद्धा त्याच्यामध्ये काही दुमत असण्याचं काही कारण नाही. परंतु मला वाटतं आमचे सहकारी त्या ठिकाणी मला वाटतं परवाच जामदार म्हणून आहेत, त्यांनी त्या ठिकाणी तहसील कचेरीसमोर याच संदर्भात त्यांनी आमरण उपोषण केलं. मी त्या आंदोलनाला भेट दिली होती. मी सुद्धा त्यांना हेच सांगितलं की अतिक्रमण निश्चितपणे निघलं पाहिजे, परंतु तुमच्या आंदोलनाच्या माध्यमातून जर कोणी या ठिकाणी जर का तुमच्या आंदोलनाच्या माध्यमातून जर का ह्या शहरामध्ये एक जातीय द्वेष निर्माण होऊन जर उद्या काय घटना घडल्या तर हे सगळं खापर तुमच्यावरती फुटणार आहे. आणि मला वाटतं की त्यांनी त्या ठिकाणी तो सगळा विचार करून, आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे की अतिक्रमण झालंय का ना झालंय हे कधी समजणार तुम्हाला? त्या ठिकाणची त्याची मोजणी झाली पाहिजे, शासकीय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी ती घोषित केलं पाहिजे. आणि मला वाटतं की प्रशासनाची सुद्धा भूमिका आम्ही त्या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये मला वाटतं आता सोळा तारखेलाच म्हणजे
हो सर, दोन दिवसापूर्वी
पाठीमागच, तर कालच सोळा तारीख होती, सोळाच तारखेला त्याचा ते म्हणजे ते जागा मोजणी किंवा फायनल करणं हे सगळं प्रशासन त्या ठिकाणी जाहीर करणार होतं.
कालच
मग ते काय झालं नेमकं, ते कशामुळं वीस तारखेवर गेलं पुढं? मग कुणाचे फोन आले का त्या प्रशासनाला किंवा कुणाचा दबाव आलाय का की ही पुढं ढकला आणि त्याच्यामधनं मग पुढं काहीतरी घडलं पाहिजे, असं कुणाचं काहीतरी ह्याच्या पाठीमागं काहीतरी षडयंत्र असेल का, असे मला शंका आहे मनामध्ये. कारण प्रशासन सांगते की आम्ही सोळा तारखेला जाहीर करू की बाबा अतिक्रमण झाले ना झाले ते तुमची जागा मोजून आपण त्या ठिकाणी फायनल करू. मग अचानक सोळाची वीस तारीख का झाली, हा एक मुद्दा आहे. जर प्रशासन म्हणत असेल की आम्ही वीस तारखेला फायनल करणार आहे हा विषय, तर मग उद्याचा नेमका मोर्चा कशासाठी आहे? कुणीही अतिक्रमण केलेल्याचं समर्थन कुणीही करणार नाही. ते शासकीय नियमानुसार ज्या काही त्याच्यामध्ये जे काही अतिक्रमण असेल ते निघेल त्या ठिकाणी, त्याच्यामध्ये कुठलाही समाज कुणाचंही समर्थन करत नाही, अगदी मुस्लिम समाजसुद्धा करत नाही. मग हे नेमकं कशासाठी चाललंय हे? काही ह्याच्यामध्ये जातीय दंगली घडवून मग ह्याच्या उद्याच्याला मतदान घ्यायच्यात का ह्यांना, किंवा ह्यांच्या पोळ्या भाजायच्यात का? आता हे नितेश राणेंचा जर इतिहास पाहिला आपण, हे नितेश राणे नेहमी वादग्रस्त वक्तव्य करतात. माझ्या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला सुद्धा आपल्या ह्या माध्यमातून विनंती आहे की असल्या आमदारांना खरं तर या आमदारकीमधून सुद्धा हाकलून दिलं पाहिजे, ह्यांच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आता हेच मला वाटतं की बघा, काल परवा सुद्धा त्याने एक वक्तव्य केलं तिकडं सांगलीला की या पोलीस खात्यांना पोलीस खात्याच्या पोलीस अधिकाऱ्यांना जर का लय हे झालं, माज वगैरे आला तर त्याची अशी बदली करू की त्याचा बायकोशी सुद्धा संपर्क होणार नाही, फोन होणार नाही. म्हणजे इतकं विचित्र विधान हे नेहमी करतंय. मग हे नेमकं देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेब ह्याला का पाठीशी घालतायत नेमकं? हेच वक्तव्य जर इतर जाती धर्मातल्या लोकांनी केलं असतं किंवा अजून काही वेगळंही केलं असतं तर यांनी काय केलं असतं, त्याच्यावर तात्काळ कारवाई करायचे आदेश दिले असतील. मग हे नेमकं कशासाठी चाललंय का मग त्यांनी पाठवलेलं आहे का ह्यांना? हा एक प्रश्न आमच्या इंदापूरकरांना आता पडलेला आहे की म्हणजे आपल्या इंदापूरमध्ये जातीय सलोखा अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे, प्रशासन या ठिकाणी चांगलं काम करतंय, सगळ्या कुठलाही एखादा धार्मिक सण असतील काही असेल तर प्रशासन सगळ्यांच्या बैठका घेऊन त्या ठिकाणी सगळे व्यवस्थित कार्यक्रम पार पाडतायत. कधीही या ठिकाणी जाती वातावरण बिघडलं असं कधीही काय झालेलं नाही. म्हणजे नेमकं हा उद्याचं जे मोर्चाचं आयोजन आहे हे नेमकं कशासाठी आहे? मला वाटतं आमचे सहकारी प्रवीण पवार असतील, आमचे बंडा पाटील असतील किंवा पवन घोगरे असतील, या मराठा बांधवांनी सगळ्या मला वाटतं की काल का कालच काहीतरी इंदापूर पोलीस स्टेशन आणि तहसीलदारांना एक निवेदन दिलं की बाबा या मोर्चालाच परवानगी देऊ नका आपण. म्हणजे मराठा बांधवांना सुद्धा ही गोष्ट जाणवायला लागली की ह्या ठिकाणी काहीतरी घडण्याची शक्यता आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या त्यांच्या सुद्धा योग्य आहेत की बाबा या मराठा बांधवांनी काय सांगितलं तहसीलदारांना आणि पोलीस स्टेशनला की बाबा हे जे उद्याचा मोर्चा निघाला त्यांचा त्या मोर्चाला त्यांचा पण विरोध नाही.
हा, त्यांनी सांगितलं ना की ते जर नितेश राणे नसतील तर आम्ही त्यांचं स्वागत करू आणि आम्ही तुमच्याबरोबर सहभागी होऊ.
निश्चितपणे मला वाटतं की जर अतिक्रमण काढण्याच्या बाबतीमधला जो निर्णय आहे त्याचं कुणीही म्हणजे चुकीचं समर्थन करणार नाही. म्हणजे मी अगदी स्पेसिफिक बोलायचं झालं तर आता त्या ठिकाणी जे ह्या हे जे लोकांना भासवत आहेत की जिहादी मुस्लिम यांची अतिक्रमणं त्या ठिकाणी आहेत, हे असं चुकीचं हे वातावरण या ठिकाणी निर्माण केलं जाते. म्हणून मुस्लिम बांधवांचा तर विरोध अजिबातच नाही त्यामध्ये. तर उद्यासुद्धा ती त्याच्यामध्ये भूमिका त्यांची काही ही नसणार आहे आणि मराठा बांधवांची सुद्धा भूमिका त्या ठिकाणी तीच आहे की आमच्या इथं चांगलं वातावरण आहे आणि हेच वातावरण आम्हाला भविष्यात सुद्धा राहावं. परंतु निवडणुका समोर आहेत. मला असं वाटतंय की निवडणुकीमध्ये आता जर आपण पाहिलं की मागच्या लोकसभेला दलित आणि मुस्लिम हे जे वोटिंग आहे सगळं ते या बी जे पीच्या विरोधामध्ये गेलेलं आहे. त्याच्यामुळं बी जे पीला काय माणुसकी ओढून घ्यायची वेळ आली हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळं कदाचित ह्या अशा जातीय दंगली घडवून ह्याच्यामधनं तरी भविष्यात आपल्याला त्याचा फायदा होईल असं त्यांना कदाचित वाटत असेल.
आता उद्याच कसं, आता ते उद्या येणार आहेत, आता आपल्या पक्षाच्या वतीने उद्या काही निवेदन कुणाला देणार आहात का, किंवा प्रत्यक्षात निलेशजी नितेशजी राणे आहेत त्यांना काय भेटणार आहात तुम्ही का? नक्की उद्याचं काय प्लॅनिंग आहे?
नाही, चुकीचं काम करणाऱ्या लोकांशी आम्ही कधीही संपर्क साधत नाही. जे समाजासाठी चांगल्या पद्धतीचं काम करतायत. आता त्याच्या निलेश राणे नितेश राणे जे आहेत ते मला वाटतं की आता ह्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या मुलांना न्याय मिळावा म्हणून जरांगे पाटील हे या महाराष्ट्रामध्ये एक मोठ्या प्रमाणावरती आंदोलन करताना आपल्याला बघायला मिळते.
नितेश
त्यांच्या बाबतीत सुद्धा ते गरळ ओकतायत आणि उद्या आम्ही बघतोय सगळं की सोशल मीडियाच्या माध्यमातून हे समजतं सगळं. आता ते इथं येऊन सुद्धा ते जर का अशा जरांगे पाटलांवर प्रेम करणारी संख्या ह्या इंदापूर तालुक्यामध्ये मोठी आहे आणि जर त्यांच्याविषयी परत ह्या मोर्चाच्या माध्यमातून अजून काही त्यांनी वक्तव्य केली तर ह्या इंदापूर तालुक्याचं नाव खराब होऊ नये यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही सुद्धा आज पक्षाची या ठिकाणी बैठक घेतली. आम्ही सुद्धा प्रशासनाशी आम्ही बोलणार आहे की जर असे या इंदापूर तालुक्यामध्ये कुणीतरी जातीय दंगली घडाव्यात किंवा जाती जातीमध्ये द्वेष निर्माण व्हावेत यासाठी जर कुणी ह्या इंदापूर तालुक्यामध्ये येणार असेल तर त्याला सुद्धा आमचा विरोध राहील.
बरं, निश्चितच हे होते संजयजी सोनवणे आणि उद्याच्या नितेश राणे जे येणार आहेत त्याविषयी त्यांनी स्पष्टपणे आपली भूमिका, आपल्या पक्षाच्या वतीने भूमिका मांडलेली आणि कुठल्याही पद्धतीने जातीय तेढ निर्माण होईल अशा व्यक्तींना आमचं कधीही समर्थन नसणार आहे असंच त्यांनी पक्षाच्या वतीने एक एक मिनिट काय बरं चला आणखी बोलायचंय. हा विषय जितका गंभीर आहे ना, हा विषय संपता संपत नाही. संजयजी अनेक म्हणतायत काय काय आणखी काय बोलायचं?
मला ह्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा मांडायचा राहिला आहे की हे प्रशासन तर त्यांचं त्यांचं काम करेल, परंतु या इंदापूर तालुक्यामधील जे आजी माजी आमदार आहेत यांनी सुद्धा या ठिकाणी भूमिका व्यवस्थित घेणं जरुरीचं आहे.
हम्म हम्म
माझी मामांनाही विनंती राहील, या इंदापूर तालुक्याचे आमदार म्हणून त्यांनी जातीय सलोखा हा चांगल्या पद्धतीनं राहावा म्हणून त्यांनी प्रशासनाला सुद्धा तशा पद्धतीच्या सूचना द्याव्यात की असे वक्तव्य करणाऱ्या लोकांना या ठिकाणी येण्यासाठी त्यांना बंदी घातली पाहिजे आणि ते प्रशासनाने त्या पद्धतीने काम करावं. तसंच आता दुसरी बाजू जर आपण पाहिली, या ठिकाणचे माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब असतील, त्यांनी ते आता भाजपमध्ये आहेत आणि हे उद्याचे येणारे महाशयसुद्धा त्यांच्याच पक्षाचे नेते आहेत. तर मला वाटतं त्यांनीसुद्धा त्यांना या गोष्टी बोलल्या पाहिजेत की बाबा आमच्या तालुक्यामध्ये जातीय सलोखा हा योग्य आहे, इथं तुम्ही येऊन इथं काय घाण करू नये, अशा पद्धतीची हर्षवर्धन पाटील साहेबांनी सुद्धा भूमिका त्या ठिकाणी घेणं जरुरीचं आहे. परंतु आता ते उद्या येणार आहेत, परंतु अजूनही या दोघांकडूनही कुठलीही प्रतिक्रिया या ठिकाणी आम्हाला सोशल मीडियावरती किंवा कुठंच आम्हाला अजून बघायला मिळाली नाही. म्हणून या दोघांना सुद्धा माझी विनंती राहील, आपल्या या इंदापूर तालुक्यामध्ये सगळी लोक, सर्व जाती धर्मातील लोक गुन्ह्या गोविंदाने राहावीत अशा पद्धतीचं राजकारण, समाजकारण ह्या तालुक्यात यापूर्वी झालेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा राहावं. आणि त्या दोघंही त्या गोष्टीसाठी त्यांनी तात्काळ यावरती प्रतिक्रिया देणं जरुरीचं आहे.
जरुरी. चला, महत्वाचा मुद्दा राहिला होता बघा, स्थानिक जे आजी माजी आमदार आहेत ना यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी आणि जातीय सलोखा राहावा यासाठी त्यांनी आपापली भूमिका स्पष्ट करून प्रशासनालाही विनंती करावी असं स संजयजी सोनवणे यांनी सांगितलं. उद्या आता काय कशा घडामोडी होत आहेत, काय काय घडतंय हे सर्व आपण आता उद्या पाहणार आहोत. प्रत्येक गोष्टीची अपडेट आहे ना मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.